कलकत्ते वाली वचन न जाए तेरा खाली, ओम वर स्वाहा. जय महा कलकत्ते वाली, तेरा वचन न जाए खाली, ओम वर स्वाहा.
सोडा मला, सोडे मला. काय आणलं इथं? आहे सोडे मला इथं काय आणलंय? सोड
बस इथं.
सोड म्हणलो मला.
बस.
सोड.
बस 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 इथं.
सोड.
बस.
अरे सोड.
बस.
बाबा गांजा.
सोड सोड.
खाली. जय महाकाली कलकत्ते वाली, ओम भूर स्वाहा. जय महाकाली कलकत्ते वाली, वचन न जाए खाली, ओम भूर स्वाहा. बोल बालका, काय झालं तुला?
मला ते अंडे मटन तरच गोप्या भेटन. मला ते चिकन मटन तरच गोप्या भेटन.
काय झालं बाबा त्याला? कायच काय नाही, नुसता बडबड करतोय, येड्यावानी करतोय. बघा बरं लवकर त्याच्याकडे.
वचन न जाए खाली, ओम भूर स्वाहा, ओम भूर स्वाहा. जय महाकाली कलकत्ते वाली, वचन न जाए खाली, ओम भूर स्वाहा. जय महाकाली कलकत्ते वाली, वचन न जाए तेरा खाली, ओम भूर स्वाहा. बोल, बोल, काय झालं तुला? नाहीतर घेतो छडी, तुझी होईन बारा खडी. बोल बालका बोल, काय झालं तुला? नाही तर घेतो छडी, तुझी काढतो बारा खडी. बोल बालका बोल, तुझं नाव सांग, नाव सांग बालका, नाव सांग.
कोणतं पीठ करू शकत नाही मला बाबा.
काय झालंय याला?
काय झालंय?
काय झालं याला? बाबाला तुझा काय?
हे मेरे बालक अरे काय करतो? हे मेरे बालक शांत हो जा, हे मेरे बालक शांत हो जा, हे मेरे बालक शांत हो जा.
बाबा असं काय करतोय? बाबा असं काय करतोय? इकडे बिकडे झालं का काय?
अरे तुला करी, अरे गपराय, तुला करी बोकड, मला करी माकड, गपराय बाबा तुम्ही येड्या.
बोल पटापटा, नाही तर करीन आटा पिटा.
सांगतो बाबा, सांगतो बाबा, सगळं सांगतो बाबा.
बोल पटापटा बोल गोप्या, बोल पटापटा बोल.
माझं नाव पोपट, जरा दिसून त्याला धोपट.
लापट असून लापट.
अरे गप्पच नाही ते नाही चापट. ए यार काय चाललंय, गप्पा. हो बाबा काहीतरी करा, नीट करा ना, लयच बेकार झालं या संग.
पोरांनो, विषय फार मोठा आहे, सहज मिटणार नाही तो.
हो बाबा काय
बोल रे बोल.
गडी, गाव माझं वेडेवाडी. एका बसने वीस बावीस भाकरी खात होतो. सकाळ सकाळ दोन कास दूध पित होते, पण कच्च दूध पित होतो.
सगळ्याचं वाटायचं तूच खात होता काय?
गप बस, अजून सांगतोय ना मी अजून.
सांगतो महाभारत काय काय घडलं ते.
पन्नास एकराचा मालक होतो, दहा खानाचा वाडा होता, चार बैलगाड्या होत्या. गाव सावकारच म्हणायचे मला. माझं शरीर होतं पोलावणी, कुणी पोरगी देत नव्हतं. मला दिसले सकू, मी पण म्हणलं माझ्या नावाच लावून तिला कुकू.
हा केस मला जरा नालायक आणि चावटच दिसतोय.
मी लागलो सकूच नादाला, तिचा पाटील घराणा मा तिथंच घात झाला. आता मी नाही सोडणार याला.
मी आहे ना, कसं सोडत नाही बघतो तुला.
जे मला पाहिजे त्याच्याकडून भेटत आहे, मी त्याला सोडणारच नाही.
सोड त्या बालकाला, लहान आहे तो अजून, नाही तर राग करून टाकीन तुला.
मी नाही सोडणार याला, याच्या अंगात माझ्या इच्छा पूर्ण होतात.
बोल बोल, तुझी काय अजून इच्छा आहे सांग मला.
आता माझ्या जेवणाचा वेळ आहे, मला भूक लागली, काय तर खायला द्या.
तुला काय खायचं सांग, मी सगळं पोच करतो तुला.
मला आता वाशेत खायचंय.
आयला मला लय भूक लागली, इथं केळं पडले. हो बाबा हे केळं घेऊ का? बरोबर.
तुम्हाला सामान सांगतो तेवढं घेऊन या.
काय काय नाही हो बाबा, काय काय नाही सांगा बरं लवकर.
मी जे सांगतो ते नीट ऐका. दोन किलो चिकन, दोन किलो तेल, लिंब, कांदे, वीस किलो तांदूळ आणि टमाटे घेऊन या. जा बरं पटापट, या लवकर घेऊन.
आला त्या गोप्याने काय डोक्याला ताण केलाय बचा ना.
आता काय येणं घेऊन नाही का रे?
जाऊ दे आता, ते समीर भाई आहे ना ओळखीचा चिकनवाला, त्याच्याकडून तो कोंबड्या घेऊन जाऊ.
दोन चार दिवस चार काढू.
हा, रेल्सवाला. आणि ते किराण्याचं बघू पुढं, बापूचं दुकान आहे तिथून किराणा घेऊन जाऊ.
बरोबर.
चल जाऊ दे आता, काय करतो.
चला आता.
त्याला काय आपल्याला हे करावंच लागणार.
बरोबर आहे.
क्या समीर भाई, क्या चल रहा है? क्या समीर भाई, दुकान तो बढ़िया बनाया है तो धंधा पानी कैसा चल रहा है?
ठीक चल रहा है.
आ, एक मुर्गी चाहिए चाहिए था.
किसके लिए चाहिए मुर्गी?
अरे अरे शिवाय मला काय ना हिंदीत बोलायची ते मराठीमध्ये बोलायला सांग ना.
मराठी में बात करो, ये बोल रहा है.
कोंबडा कायसाठी पाहिजे? पार्टी बिर्टी आहे का आज?
थोडासा लफडा झालाय, त्या गोप्याला भूत लागलंय, त्याच्यासाठी कोंबडा पाहिजे.
बर.
अहो, ते गोप्याला नाही का भूत लागलं होतं, तिथं आम्ही रानात चाललो, ते लिंबावर पाय पाडला, पण त्याला लागलं ते भूत. आता नाही का ते त्याला लागत आहे ते चिकन लागत आहे, कोंबडं लागत आहे, आता नेऊ त्यासाठी चाललो, तेवढं द्या काढून. चांगलं चांगला. हा चांगलं चांगली कोंबडी.
कोंबडा चांगला लागतो रे गाड्या, गोप्याला चांगला कोंबडा भेटला.
चांगलं हो, नीट पाहा बरं का, सुटलं बिटलं तर परत आम्हाला धरायला लागेल.
हा. हम्म.
उगाच काय आहे ना लफडे मागे.
दादा एक काम कर, ही कोंबडा आता चल निघत बरं आता.
चांगलं बरं.
हा, हे काम तर झालं आता. आता किराण्याचं बघ, जाऊ त्या किराण्याच्या दुकानात जाऊ, उघड घेऊ किराणा घेऊ.
कोंबडं चांगलं पण.
ओम सुपर मार्केट मध्ये किराणा घेऊ, भारी किराणा भेटेल तिथे. आपला ओळखीचा माणूस.
मला माझा मान द्या, मला भूक लागली, मला भूक लागली.
बाबा चिकन विकन काय नाही, हे कोंबडंच आणलंय अख्खं.
गावरान आहे का? लय भारी काम झालं आपलं मग.
काय चाललंय तुम्ही? आला बाई होपलेस, याच्यामुळेच गोप्या येड्यावानी करायला लागला. हे भूत येड ते एक आलं येडं.
काय शुभम,
ठीक आहे ना.
झालं का भूत नीट?
नाही ना, हे काय अजून केड्यावानीच
अरे वा कोंबडा. आता नेमकी गोप्याचं भूत खाणार का बाबा?
नाही नाही नाही, गोप्यालाच आणला तो कोंबडा, बाबाने सांगितलं.
तुम्हाला नसला लागत कोंबडा तुम्ही घेऊन जाऊ का महाराज?
अरे हे शे- शेण खाईन, हे लापड जाऊन कोंबडा नाही आणि फुकटचं हे पण करीन.
आपली सवय आहे, फुकटचं आपण सोडितच नाही. जाऊ घेऊन.
अरे याच्या अंगातला खैस बिगर लागण्याचा आहे, एखादी बाई आहे का?
भारी का?
बाबा बाई माग आता तुमचं झालं का लग्न?
तुला काय करायचंय?
नाही मला वाटलं तुम्हालाच लागत आहे काय.
असा मंत्र मारीन तुझ्यावर, सांड राशीन आयुष्यभर.
महाराज तसं नका करू, चुकलं माझ्याकडून, परत नाही होणार.
महाराज गोप्याचं राहू द्या, याचाच पाहिला भेद करा.
माया नका करू महाराज, याचा करा, यालाच कोणी पोरगी द्याय ना.
अरे यार कमी हिंगला मशी चालली रे तुमची.
बबले अरे कुठं फिरतो?
काय नाही, दुकानात चाललो होतो सर. गोप्या ते वडाखाली बसले, त्यांचं काय तर चाललंय.
काय झालं वडाखाली?
काय गोप्याला काय तर झालंय.
काय झालं गोप्याला?
काय माहित नाही. मी
चल बरं दाखव बरं मला कोणत्या वडाखाली आहे.
चला
बस बरं.
हे पोरं इथे थांबले.
इकडे आहेत काय पोरं सगळे? इकडे आहेत काय सगळे पोरं?
हे काय इथे सर बसतो सारे पोरं.
काय चाललं इकडे पोरांचं?
काय माहित.
काय दाद्या सुट्टी इथं अभ्यास करायचा तर इकडे काय करतो?
अहो, ते बापाला भूक लागली ना.
कुठे गोप्या?
मग काय?
काय रे गोप्या?
ए यार सर.
अरे दाद्या काय झालं गोप्याला?
अहो सर बघा ना, भूत लागलं याला, बघा बरं काय झालंय.
अरे भूत कशाचं, गोप्याला भूतबीत नाही लागत, गोप्या भूताला लागन. भूतबीत काय नाही, काल शाळेत कुटाणा करून ठेवलाय म्हणून अं, शाळा बुडायसाठी नाटकं करीत असन येऊ.
माग नाही माग नाही, आता कोणी जागा नाही. वाढल्या झाडा लाग लवका लवका.
त्यांना फसू नका, अंधश्रद्धेच्या विळख्यात त्यांना अं, पाडू नका, त्यांना शाळा शिकू द्या, हे भविष्य आहे भारताचं.
हो सर, तुम्ही आमच्या विद्येचा अपमान करता काय? हे आम्ही एवढे आमचे तंत्र मंत्र सगळे काय आमचे काय वायफट घालता का तुम्ही?
अपमान बिपमान काय नाही बाबा, हे पोरं शाळेत येत नाही, तुमच्या अंधश्रद्धेला ब- बळी पडलेत हे पोरं. हे जर शाळा नाही शिकले त्यांचं काय होईल पुढं?
तुम्ही तुम्ही याला नीट करा, हे माझी दक्षिणा द्या, हे मी चाललो.
हो बाबा, ते कोंबडा सोडा, पाचशे रुपये घातले तुम्ही, काय चिकन मटन खात नाहीत.
अच्छा अच्छा,
हा ना इकडं
सोड बरं छडी.
करायचं.
कोणतं भूत आहे मला पाहू दे. कोणाच्या अंगात भूत आहे? अरे भूत भूत आहे याच्या अंगात, भूत आहे याच्या अंगात.
ए भागो.
शाळेत करून ठेवलाय कुठं ना, आणि इकडे भूत. उठ रे, उठ उठ, उभा राहा.
ओ सर, मार ना मार ना, गाव सोडून सुटला. Sorry sir.
काय कोणतं भूत आहे त्याच्या अंगात?
ए भागो भागो. ओ सर, सॉरी सर, मार नका सर. ओ सर, मार नका.
नमस्कार. अशा अंधश्रद्धांना, भूताखेतांना बळी पडू नका. श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी.
आपण आपल्या मस्तीबाज प्रोडक्शन मधून आपण हे दाखवायचा प्रयत्न केलेला आहे की लोक आतापर्यंत भोंदू बाबांच्या याच्यामध्ये जाऊन आपला स्वतःचा नाश करून घेतात, या लोकांना कळत नाही. कारण सांगण्याचं तात्पर्य आमच्या वेबसिरीज मधून असंच आहे की कारण आपण अं, बऱ्याचशा महिलांचं शोषण केलं जातंय. कारण की तुमच्या घरात अडचण आहे, पैसा लागल, खर्च करावा लागल, इतकं इतका खर्च लागल असं बोलून असं फसवतात हे लोक. आम्ही आमच्या वेब सिरीज मधून, मस्ती प्रोडक्शन मधून, क्रिएशन मधून एवढं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की कृपया आपण याच्यापासून सावध राहा आणि आपण आपण आपल्या पद्धतीने, आपण आपल्या विचाराने आजकालची पिढी कोणत्या दिशेला चालली हा विचार करणं आपलं काम आहे. कृपया हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका. जय महाराष्ट्र.